सर्व समाज बांधवांना जय शिवराय. आपण बघू शकतोय आंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला जो अल्टिमेटम दिला होता तेरा जुलैचा, तो अल्टिमेटम संपला. त्यानंतरही संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सात दिवस वेळ वाढवून दिला आणि वीस जुलैचा अल्टिमेटम सरकारला दिला होता. गेलं जे उपोषण झालं त्यावेळेला सरकारचे काही मंत्री आले होते ज्यांच्यावर मनोज जरांगे पाटील यांनी विश्वास ठेवला पण आणि तेरा जुलैपर्यंतची वेळ मागितली आणि तेरा जुलैची वेळ संपली. मनोज जरांगे पाटील यांनी सात दिवस वेळ वाढवून दिली आणि वीस जुलैचा अल्टिमेटम संपला, पण सरकारने सरकारला जाग आली नाही. आणि मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं की वीस जुलैपर्यंत आरक्षण नाही दिलं तर मी जीव जरी गेला तरी आमरण उपोषणापासून उठणार नाही. आणि वीस जुलैपासून दादांनी आमरण उपोषण चालू केलेलं आहे आणि आजचा तिसरा दिवस आहे. आज सकाळपासून मनोज दादा यांची प्रकृती इतकी ढासळलेली आहे की त्यांना उठ उठताही येईना आणि बाथरूमलाही त्यांना जाता येईना. तर डॉक्टरांना जेव्हा विचारणा झाली तर डॉक्टरांनी सांगितलं की किडनीवर याचा इन्फेक्शन होऊ शकतं, किडनीवर प्रभाव व्हायला चालू होऊ शकतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपण बघतोय हजारो लोक आंतरवालीकडे डोळे लागून आहेत आणि या ठिकाणी येत आहेत. काही मुस्लिम बांधवही आपल्यासोबत आहेत. आपण जे नेहमी म्हणतो की आमच्यासोबत मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, ओबीसी, आदिवासी सगळे अठरा पगड जातीचे आहे आणि त्याचा प्रत्यय तुम्ही बघू शकता. या आंतरवाली सराटीत सर्व जाती धर्माचे समाज बांधव येऊन जातात. आज हे काही मुस्लिम बांधव या ठिकाणी आलेले आहेत. मनोजदादांच्या तब्येतीची त्यांनाही काळजी लागून राहिलेली आहे, कारण मनोजदादा नेहमी म्हणतात मराठा आरक्षणासोबत मी मुस्लिम आरक्षणाचा, धनगर आरक्षणाचाही प्रश्न मार्गी लावेल. आणि आजपर्यंत हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम ही राजकारणी करत आलेले आणि त्यामुळं आपल्या आपल्यामध्ये वाद निर्माण करत होते. पण मनोज जरांगे पाटील यांनी अठरा पगड जातीच्या समाज बांधवांना सोबत घेऊन मुस्लिम मराठा, मुस्लिम दलित, आपलं मराठा द दलित, मराठा ओबीसी हे सर्व एक केलेले आहे. पण काही चार पाच समाजकंटक जे आहेत हे जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करत आहेत. त्या बाकी ओबीसी समाज, सर्व जाती धर्म समाज आपण एकोप्यानं गुन्ह्या गोविंदाने नांदतो आणि आपण यांच्या भावना जाणून घेऊ. आज आंतरवाली सराटीत हे आले आणि यांच्या भावना काय आहेत.
आज आम्ही बीडवरून मनोज दादा यांना पाठिंबा देण्यासाठी आलो. सर्व मुस्लिम समाज दादांच्या सोबत आहे आणि आम्ही अखेरपर्यंत आरक्षण भेटेपर्यंत आम्ही त्यांच्यासोबतच असणार. आम्ही आज दादाची प्रकृती बघितली की त्यांना खूप असा अशक्तपणा ते आलेला आहे आणि त्यांची प्रकृती खूप खालवली आहे, तरी सरकारने ह्याची दखल लवकरात लवकर घ्यावी.
तर आपण बघू शकतोय, आपण काय थोतांड गोष्टी करीत नाही किंवा आमच्यासोबत सर्व जाती धर्मात समाज बांधव आहे. पण काही हे लोक जे आहेत यांना हजार पाचशे रुपये रोज दिला जातो. जर जरांगे पाटलाच्या पोस्ट असतील किंवा मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल तर त्याच्यावर घाणघाण कॉमेंट करण्यासाठी लोक हायर केलेले आहेत, रोजाने ठेवलेले आणि ते चुकीचे कॉमेंट करतात. मी तमाम सर्व समाज बांधवांना विनंती करतो, आपण सर्व जाती धर्माचे समाज बांधव गुन्हेगोविंदाने नांदतो. अशा जर काही पोस्ट आल्या तर त्या जागेवर डिलीट करायच्या, चांगल्या जर पोस्ट असेल तर शेअर करायच्या, भाईचारा निर्माण होईल. भाऊ एकमेक सा म्हणजे मराठे फक्त स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी लढतायत, मुस्लिम त्यांच्या स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी लढतायत, धनगर समाज स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी लढतोय. कुठल्याही जातीच्या विरोधात नाही, पण हे काही लोक जे आहेत तर हे जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करतायत. तुम्हाला विचारा काय विचारायचं
बऱ्याच जणांची भावना आहे की जरांगे पाटलांनी आता उपोषण सोडून काहीतरी ठोस निर्णय घ्यायला पाहिजे.
नाही, आपण बघू शकतो या सर्वसामान्य या लोकांचं मनोजदादा जे सांगतील त्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष आहे. मनोजदादांनी जर सांगितलं करेक्ट कार्यक्रम करायचा तर लोकसभेत केलेलं आहे, आताही म सगळे ते त्याच भावनेत आहे. ते जर म्हणले की आपले उमेदवार द्यायचे तरी सगळे तर जर दगड धोंडे बी दिले मनोजदादांनी तरी निवडून आण आणून देऊ शकतात. मुस्लिम बांधव आहे आमच्यासोबत, सगळे जाती धर्म समाज बांधव आहे, पण प्रत्येकाचं एवढंच म्हणणं आहे मनोजदादा तुम्ही आमरण उपोषण करू नका, कारण अगोदरच तुम्ही जे चार पाच आमरण उपोषण केले त्यामुळं पूर्ण शरीराची चाळणी झालेली आहे. अगोदर त्यांनी सगळ्यात रेकॉर्ड ब्रेक, जसं आजपर्यंतचा रेकॉर्ड होता अण्णा हजारेंनी तेरा दिवस आमरण उपोषण केलेलं आहे, मनोज जरांगे पाटील यांनी सतरा दिवस आमरण उपोषण केलं. पण त्या सतरा दिवस आमरण उपोषण केल्यानंतर आज आपण आषाढी एकादशीचा जर उपवास धरला, दिवसभर जर धरला, किंवा हे मुस्लिम बांधव रोजे पकडतात तर यांना विचारा तुम्ही की किती त्रास तो शरीराला होतो, म्हणजे ते पाणीही पाण्याचा थेंबही घेत नाही ज्या वेळेला ते रोजे पकडतात, त्या पद्धतीने त्यांनाही जाणीव आहे. पण सतरा दिवस आमरण उपोषण केल्यानंतर मनोज दादांच्या शरीराची इतकी झीज झालेली आहे की डॉक्टरांनी त्यांना कंप्लीट दोन महिने आराम सांगितला होता. आणि त्याही आज म्हणजे आम्हाला काळजी लागून राहिलेली आहे की मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सोडता कुठलंही भूमिका, आरक्षण तर भेटेल दादा, लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा जसं जगलं पाहिजे ही म्हण होती, आता लाखात राहिले नाही, आता कोटी कोटींचे मनोज दादा म्हणजे कोटीही वाचले पाहिजे आणि मनोज दादाही वाचले पाहिजे आणि सर्व जाती धर्माचे बांधव गुन्ह्या गोविंदाने नांदले पाहिजे, हा आमचा यामागचा उद्देश आहे.
जर आपण पाहिलं तर सरकारला तेरा जुलैचा अल्टिमेटम दिला होता, त्यानंतर वीस तारखेपर्यंत दिला, आज बावीस तारीख आहे तरी सुद्धा कुठला निर्णय घेतला नाही. सरकारला काय इशारा द्याल?
त्यांच्याकडे पर्यायच नाही राहिला. आजपर्यंत चार वेळा ते आले, त्यांनी मंत्री वेगवेगळे बदलून पाठवले, प्रत्येक मंत्र्यावर मनोजदादांनी श्रद्धा विश्वास ठेवला की हे हे नाही तर हा, आणि त्या मंत्र्याने असा विश्वास दिला होता की कुठल्याही परिस्थितीत आम्ही एवढ्या दिवसात आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू. आणि मनोजदादांनी त्यांनाही वाटत असेल मनोजदादाला की आपण यांना चूक केली यांना वेळ देऊन. अजूनही मनोजदादा जोपर्यंत आमरण उपोषण करतेत, मी सरकारला, मायबाप सरकारला विनंती करतो की हा आरक्षणाचा मुद्दा ताबडतोब सोडवावा. आम्हाला मनोजदादा पाहिजे, आरक्षण आम्ही आम्ही तर घेऊ, आम्हाला भीक मागायची गरज नाही. मनोजदादांनी जर सांगितलं दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये करेक्ट कार्यक्रम करायचा तर आम्ही करायला तयार आहे, आम्हाला भीक मागायची गरज नाही. मुस मराठा, मुस्लिम, धनगर, ओबीसी आणि बंजारा अठरा पगड जातीचे हे पाच बलाढ्य जाती जरी एक झाल्या तर आम्ही पहिल्यापासून सांगतो गुलाल एकालाही लागू देणार नाही. फक्त व्हायला काय की मनोजदादांनी जर भूमिका सांगितली, आता मनोजदादाचा अजूनही विश्वास आहे आणि मनोजदादा पहिल्यापासून म्हणतात मला राजकारणाशी घेणं देणं नाही, आमच्या पिढ्या बरबाद झालेल्या आहे या राजकारणापायी. आमचं पोरगं पैदा झालं ते चार सहा वर्षाचं झालं की त्याला लगेच ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, आमदार, खासदार व्हायचे डोहाळे लागते. राजकारणामुळे आमच्या पिढ्या बरबाद झाल्या, आम्हाला राजकारणाशी देणं घेणं नाही, तुमचं राजकारण तुम्हाला लख लाभो. आम्हाला शिक्षणात आणि नोकरीत आम्हाला मुस्लिम बांधवांना आणि धली धनगर बांधवांना फक्त शिक्षणात आणि नोकऱ्यात आरक्षण देऊन या सरकारने प्रश्न मार्गी लावावा, आमचं दुसरं काहीच म्हणणं नाही या सरकारला.
सध्या जर आपण पाहिलं तर विद्यार्थ्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. ई डब्ल्यू एसचं आरक्षण असेल, ई एस बी सीचं असेल, ते सुद्धा ग्राह्य धरलं जात नाही.
सर, अक्षरशः लाखो पोरं नैराश्यात गेलेले आहे. सध्याची परिस्थिती अशी आहे की आ आता ॲडमिशन चालू आहे सध्या आणि नोकर भरती चालू आहे आणि हे सरकारने जे म्हणतात की दहा टक्के आरक्षण दिलं, त्या दहा टक्क्याचा कुठलाही फायदा नाही. ई डब्ल्यू एस नाही, एस सी बी सी नाही. आम्हाला ओपनमधून भरायलाही अडचणी यायला लागल्या. ह्या लाडका भाऊ लाडकी बहिणीमुळं त्या वेबसाईट हँग व्हायला लागल्या आणि पो पोरं नैराश्यात गेलेले आणि दोन दोन वर्ष चार चार वर्ष पोरांचे आयुष्य बरबाद. काही काहीचे शेवटच्या ॲटम्प्ट आहे, म्हणजे आता जर भरलं नाही तर त्यांचं पूर्ण आयुष्यावर गं गंडांतर येणार, इतकी भयानक परिस्थिती आहे. आमचं शेतकरी मायबाप नव्वद टक्के समाज हा आमचा शेतकरी आहे. आज मुस्लिम बांधवांचंही बघा तुम्ही, यांना आरक्षण नसल्यामुळं यांचे लोक यांचे त तरुण शिकू शकत नाही, नोकऱ्यांमध्ये नाही. आमचं अत्यल्प प्रमाण झालेलं आहे. धनगर समाजाचंही तसं आहे. सरकारने लवकरात लवकर आरक्षणाचा पर प्रश्न मार्गी लावावा, नाहीतर फार फार मोठ्या आत्महत्या होण्याची शक्यता आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांनी वेळोवेळी भरपूर तरुणांना लो रोखलेले आहे. आमच्या जवळजवळ चारशे ते पाचशे तरुणांनी नैराश्यात जाऊन आत्महत्या केलेली आहे. लाखो पोरं नैराश्यात गेलेले आहे. त्यात सर्व समाज बांधवांना विनंती करतो, आरक्षण ते यांच्या छाताडावर बसून मनोज जरांगे पाटील हे आपल्याला मिळवून देतील, पण तुम्ही कृपया टोकाचं पाऊल उचलू नका. त्या सर्वांना विनंती करतो की तुम्ही नैराश्यातून बाहेर या.